ही संत भूमी, कर्मभूमी, क्रांतिभूमी हो. ही अर्थभूमी आमुची परमार्थ भूमी हो.
सहकार्य समृद्धीचा.
ही देशातली पहिली महानगरपालिका झालेली आहे की ज्या महानगरपालिकेने ग्रीन बॉन्ड्स इश्यू केले.
प्रगतीची या वाटेवरी माझे नगर. मी पिंपरी.
पहिल्या काही मिनिटातच शंभर कोटीच्या वर हे बॉन्ड सबस्क्राईब झाले आणि त्यानंतर पाच पटीनं या बॉन्डचं सबस्क्रिप्शन झालं. दोन गोष्टी यात महत्त्वाच्या आहेत. ग्रीन बॉन्ड्स आहेत, त्यामुळे यातनं तयार होणारं इन्फ्रास्ट्रक्चर हेही ग्रीन आहे. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सस्टेनेबिलिटी वाढवणारं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. आणि बीइंग फर्स्ट, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला केंद्र सरकारच्या वतीनं वीस कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह यामध्ये प्राप्त झालेला आहे.